Welcome to all. सगळ्यांनी ही जी Remittance ची आकडेवारी आहे, जे काही तुम्ही इकॉनॉमिकचे संदर्भ पुस्तकं वगैरे वाचत असाल त्यामध्ये अपडेट करून घ्या सगळ्या परीक्षेसाठी. कंबाईन राज्यसेवा जे काय असेल ते. आर्थिक पाहणी अहवाल 2025-26चा हा डाटा त्याला काय म्हणतात की प्रसिद्ध झालेला आहे आणि जो तुम्हाला माहित असेल की 2-3 दिवसाआधीच Economic Survey म्हणजे बजेटच्या आधी हा आलेला आहे. त्यातली कुठली आकडेवारी करायची त्यामध्ये सर्वात महत्वाचं आहे की Remittance, बरोबर. हा कुठं तर जिथं व्यापार नावाचं प्रकरण ओके असेल, कोणत्याही इकॉनॉमिकच्या पुस्तकामध्ये ट्रेड चॅप्टरमध्ये तुम्हाला हा कन्सेप्ट दिसणार. कन्सेप्ट पण काय ते पण आपण समजू, म्हणजे तुम्हाला संदर्भ पुस्तक वाचायला काय जाईल, सोपी जाईल. चला कळली इथपर्यंत. आता बघा म्हणणं काय आहे की India the world largest okay recipient of काय Remittance, सर्वाधिक Remittance प्राप्त करणारा हा देश आहे जगातील. आणि लक्षात ठेवायचं, हे आज नाही, मागच्या 4 वर्षापासनं भारतामध्ये सर्वात जास्त काय येत आहे, Remittance येत आहे. मग आता प्रश्न येतो की सर ही Remittance ची कन्सेप्ट काय किंवा Remittance ची ही संकल्पना काय, पहिल्यांदा आपण ते समजून घेऊ. आता Remittance म्हणजे काय, समजा एखादी भारतीय व्यक्ती असेल आणि तो भारतीय व्यक्ती जर समजा विदेशामध्ये ओके काम करत आहे किंवा विदेशामध्ये राहत आहे, नागरिक तो भारताचा आहे किंवा तो विदेशामध्ये राहत आहे आणि विदेशामधून जर त्यानं भारतामध्ये डॉलर पाठवले, साहजिक आहे आरबीआय डॉलरचं रूपांतर रुपयामध्ये करेल, बरोबर. तर हे जे डॉलर या भारतीय व्यक्तीने आपल्या भारतामध्ये पाठवले याला म्हणतात Remittance, बरोबर, याला म्हणतात Remittance. आणि लक्षात ठेवायचं, डॉलरचं रूपांतर रुपयामध्ये करण्याचा अधिकार फक्त आणि फक्त हा रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया लाच आहे, कारण ती भारताची फेडरल बँक किंवा मध्यवर्ती बँक आहे. जी ज्या देशाची मध्यवर्ती बँक असते त्यालाच तो अधिकार असतो एका चलनाचं दुसऱ्या चलनामध्ये रूपांतरण करण्याचा, म्हणून तर त्या बँकेला फेडरल बँक म्हणून ओळखल्या जाते. मग हे जे विदेशामधून डॉलर पाठवले, ह्या डॉलरची मोजणी याला Remittance म्हणतात, मराठीमध्ये त्याला प्रेषण शब्द वापरतात, बरोबर. किंवा कधी कधी आयोग त्याला परकीय चलन शब्द वापरतो, म्हणून तुम्हाला माहित असेल याच्या आधीच्या स्लाइडमध्ये आपण परकीय चलन हा शब्द वापरलेला आहे. मग आता तुमचा दुसरा प्रश्न असेल की सर या Remittance मुळे भारताला फायदा काय होतो, कारण तुम्हाला माहित असेल, तुम्हाला माहिती आहे का की पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब बघा किंवा देवेंद्र फडणवीस साहेब बघा किंवा याच्या आधी डॉक्टर मनमोहन सिंग साहेब बघा, हे जेव्हा विदेशामध्ये जात होते तर विदेशामध्ये जे भारतीय समूह राहतो किंवा भारतीय लोक राहतात त्यांच्या समोर जाऊन त्यांना भेटणे, भाषण देणे या गोष्टी करतात. आता ते तर काही वोटर नाही आहे भारताची, किंवा ते काही मतदानाला येऊ पण शकत नाही त्यांचे कामधंदे सोडून, पण तरी पण त्यांना का बरं भेटतात, त्याचं कारण म्हणजे काय, तर हे Remittance आहे.
आपल्या पॉलिटीच्या बॅचमध्ये तुम्हाला माहित असेल, जेव्हा मी नागरिकत्व नावाचं प्रकरण शिकवतो आणि त्यामध्ये जेव्हा मी नागरिकत्वाचं महत्व हा 2 नंबरचा टॉपिक शिकवतो, त्यामध्ये आपण याचा उल्लेख करतो आणि तिथे एक शब्द येतो, त्याला म्हणतात डायस्पोरा. डायस्पोरा म्हणजे काय? एका देशातील जे लोक विदेशामध्ये बाय प्रोफेशनल हे स्थायिक होतात त्याला डायस्पोरा म्हणतात. इंडियन डायस्पोरा म्हणजे काय? भारतातील लोक विदेशामध्ये जे राहतात काही कामाधंद्यानिमित्त, जॉब वगैरे निमित्त, त्याला डायस्पोरा म्हणतात. आणि हे जे भारतामध्ये पैसे पाठवणार ती in the form of dollar पाठवणार ना, त्याला Remittance म्हणतात. म्हणून प्रवासी भारतीय मंत्रालय स्थापन केलं होतं, आठवत असेल तुम्हाला काही वर्ष अगोदर. प्रवासी भारतीय दिनाचं आयोजन होते जानेवारीच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये, तर ते यासाठीच. याचं कारण जोक नाही, आकडेवारी जर बघितली ना तुम्ही शॉक होऊन जाल. हे बघा एवढी आकडेवारी आहे, किती? 135 बिलियन डॉलर एवढं भारताचं परकीय चलन Remittance आलाय, 135 बिलियन डॉलर. कळलं का इथपर्यंत? एवढं आणि काही न करता याला काही स्कीम इन्फ्रास्ट्रक्चर लावावं लागते, काही लावावं लागते, काहीच नाही ना. ओके, आकडेवारी लक्षात ठेवायचा, 135 बिलियन डॉलर हा एवढा आलाय आणि जगामध्ये हा नंबर 1 आहे. आणि सर्वात इंटरेस्टिंग गोष्ट माहिती आहे का याच्यापेक्षा, जेवढे भारतीय विदेशात राहतात ना त्यापैकी फक्त 10% लोक हे एवढे पैसे पाठवतात. जर हे प्रमाण 10% वाढवलं, हे प्रमाण अजून वाढेल. समजलं? मग आता प्रश्न येतो आपल्या समोर की सर हे Remittance जर आलं तर भारताला फायदा काय होतो? व्यापार नावाच्या प्रकरणामध्ये तुम्ही शिकले असालच, बरोबर? म्हणजे पुस्तक वाचलं असेल, काय क्लास वगैरे केला असेल तर Remittance चा फायदा काय होतो? डॉलर भारताला मिळत आहे, म्हणजेच यामुळे भारताला नंबर 1 काय मिळत आहे? काय मिळत आहे? परकीय चलन मिळत आहे, म्हणजे फॉरेक्स मिळत आहे, बरोबर? जेवढं तुमचं परकीय चलन जास्त असेल तेवढ्या रुपयाचं मूल्य हे काय होते, हे मजबूत होते. रुपयाचं मूल्य मजबूत होणे म्हणजे जिथे 1 डॉलरला 40 रुपये द्यायचे असेल तिथे 1 डॉलरला आता 30 रुपये द्यावे लागतात, म्हणजे कमी पैसे द्यावे लागतात. आणि रुपया कोसळणे म्हणजे 40च्या जागी 50 देणे. ओके, फॉरेक्स रुपया काय होतो, मजबूत होतो. जे तुमचं आयात आवरण आहे ते आयात आवरण मजबूत होते. ही पण एक कन्सेप्ट आहे बरं का. आयात आवरण म्हणजे काय? परकीय चलन काही न येता, निर्यात काही न होता किती दिवस तुम्ही आयात करू शकता तेवढी कॅपॅसिटी. समजली इथपर्यंत? तर या तऱ्हेनं ह्या Remittance चं काय म्हणजे महत्व हे इंडियाच्या इकॉनॉमीमध्ये आहे. नंबर 1, परकीय चलन वाढणे, रुपयाचं मूल्य मजबूत होणे, आयात आवरण. आणि साहजिक आहे ओके की यामुळे देशामध्ये इन्व्हेस्टमेंट सुद्धा वाढते. आणि इन्व्हेस्टमेंट जशी आली बाकी फायदे तुम्हाला माहित आहे, वृद्धीला चालना, रोजगार वगैरे, कळलं का? तर एवढे त्याला काय म्हणतात, या Remittance चं महत्व आहे, बरोबर? आणि जवळपास लक्षात ठेवायचं, सॉरी, जवळपास 135 बिलियन डॉलर एवढा आलेला आहे. आणि सोबत एक दुसरी पण आकडेवारी आहे, ती म्हणजे काय, तर जो भारताचा परकीय चलन साठा आहे, बघा आयोग कधी कधी प्रश्न विचारतो, 16 जानेवारी 2026 हे गव्हर्नमेंटची आकडेवारी आहे, माझी नाही आहे. या दिवशी भारताचा परकीय चलन साठा 701, बघा हे म्हणजे 701 बिलियन म्हणजे हे फॉरेक्स आहे, बरोबर नाही का? आणि कन्फ्युज होऊ नका. आणि 135 म्हणजे हे Remittance आहे, समजलं? मग आयोग तुम्हाला, आयोगानं ऑलरेडी प्रश्न बघा, PYQ जर माहीत असेल तर विचारला होता की या या दिवशी भारताच्या परकीय चलनामध्ये कशाचा समावेश होतो, कशाचा होतो विचारलं होतं, dollar, gold, SDR, IMF tranche, बरोबर? इथं बघा 16 जानेवारी, आयोग काय करेल, 16 जानेवारी 2026. अर्धे पोरं इथंच गार झाले, बापरे 16 जानेवारी 2026, मी तर वाचलंच नाही. वाचणार कसं आहे, तुमचे रेंज तेवढीच आहे ना, पुस्तकच फक्त करत असाल तर तुमचा स्कोर हा इकॉनॉमिक्समध्ये 15 पैकी फक्त 7-8च येणार आहे. 8च्या वर शूट करायचं असेल तर हे फ्रंट ओपन करावं लागेल तुम्हाला. म्हणून तुम्हाला माहित असेल की जे काही आपली ही कंबो बॅच आहे इको पॉलिटीची, यामध्ये खूप भर मी देतो याच्यावर, समजलं? आणि याला कोड वापरा जर घ्यायची असेल तर ABHI ABHI, okay 50 discount मिळेल तुम्हाला. आणि यामध्ये लवकरच अजून एक सरप्राईज, त्याला काय म्हणतात की बिग अनाउन्समेंट मी या बॅच बद्दल करणार आहोत, ठीक आहे. बाकी बॅच आहे तिथं. तर इथं बघा लक्षात ठेवायचं, 16 जानेवारी 2026 ला भारताचं परकीय चलन 701 बिलियन डॉलर आहे, समजलं? आता हा प्रश्न जो पोरगा करेक्ट करेल 100% तुम्हाला माहित असेल त्याचा रिझल्ट आहे 65 पार, त्याचा रिझल्ट आहे इकॉनॉमिक्समध्ये 7-8 नंतर, ठीक आहे. दोन आकडेवारी मी तुम्हाला दिली, 135 बिलियन डॉलर भारताचं काय, ओके Remittance जे जगामध्ये नंबर 1 आहे, नंबर 2 वर चीन आहे, आणि परकीय चलन किती, 701 बिलियन डॉलर. चला कळली इथपर्यंत? तर या तऱ्हेनं त्याला काय म्हणतात की म्हणजे हा आकडेवारी होती ते. चला कळलं? आणि मार्च महिन्यामध्ये तो 668 होता. हे काही गरजेचं नाही आहे, पण मेन आहे. तुम्ही म्हणता ना सर हे प्रश्न कुठून येतात हो, काही कळत नाही आम्हाला, म्हणजे हे तारीख विचारल्यानंतर अर्धे पोरं गार होणार ना, तर ते इकॉनॉमिक सर्वेचे डाटा असतात, ठीक आहे. तर या तऱ्हेनं जे काही संदर्भ पुस्तक असतील ते तुम्ही काय करून घ्या, अपडेट करून घ्या. ट्रेड नावाच्या चॅप्टरमध्ये ही कन्सेप्ट आहे, म्हणजे तिथं शिकले असालच तुम्ही, त्यात काही नाही. बाकी या बॅचच्या पोरांनी तर धुवाधार कार्यक्रम केलेलाच आहे तो. चला ठीक आहे, इथपर्यंत. आकडेवारी अजून कुठली पाहिजे असेल, फक्त माझं म्हणणं काय, PYQ व्यवस्थितपणे बघा बरं का, तेव्हा तुम्हाला समजेल मी जे लेक्चर घेता ते कुठल्या अप्रोचचे आहे ना. तुम्हाला काय वाटेल मी काही बी येतो युट्यूबवर काही बी हाणतो, तसं नाही. हे त्या विद्यार्थ्याला प्रॉपर समजते ज्याचा PYQ वर हँड आहे, बरोबर. अदरवाईज एक खूप मोठी शोकांतिका आहे बरं का, काही काही पोरांनी PYQ चे उत्तरच पाठ केले आहे असं म्हटलं जाते. त्यामुळे PYQ बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की स्कोर का बरं स्टक होऊन राहिला तुमचा. तर आणि लवकरच आपण काय करणार आहोत, एक इकॉनॉमिक्स ही प्रो बॅच आपण सुरू करणार आहोत, 1-2 दिवसामध्ये होऊन जाईल. ही प्रो बॅच काय, तर ज्या पोरांना जे स्कोर वाढत नाही आहे, म्हणजे बॅच नाव म्हणता येणार नाही त्याला, जसं आता मी लेक्चर घेतलं ना त्या प्रकारचं व्हॅल्यू ॲडिशन, बरोबर नाही का. Remittance कन्सेप्ट म्हणजे काय, हे म्हणजे काय, पण हे जर बेसिक पोरांनी ही बॅच घेऊ नका, किंवा ज्यांचे स्कोर खूपच कमी येऊन राहिले त्यांनी त्याला काय म्हणतात की ही बॅच घ्या, कंबो बॅच आपली, इको पॉलिटी वेगळी पण घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. पण बॅच झालं सगळं झालं, काय होईल माहिती आहे का, तुम्हाला वाटेल की माझे स्कोर कमी येतात त्यामुळे व्हॅल्यू ॲडिशनमुळे हे चांगलं, केव्हाही चांगलं काय असते, शून्यपासून सुरुवात करा. त्यामुळे हे पण जर असं वाटत असेल 2 क्लास लावले तरी मार्क नाही येऊन राहिले, मग तिकडे या, कळलं. चला मी सांगतो तुम्हाला त्या बॅचबद्दल नंतर व्यवस्थितपणे, ठीक आहे. Thank you.